तर खासगी अनुदानित शिक्षण संस्थांमधील शिपाई पदाची पदभरती आता बंद करण्यात आली आहे आणि त्यामुळे राज्यातील खासगी संस्थांमधील तब्बल पंचवीस हजार जागा कायमच्या रद्द झाल्यात. दुसरीकडे दोन हजार तेवीस ते चोवीसच्या संच मान्यतेनुसार लिपिक संवर्गातील पदं आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहा हजार जागा आता भरल्या जाणार आहेत आणि त्यासंबंधीचा शासन निर्णय घेणार आहे. या जागा सरळसेवेतून घर भरण्याचा अधिकार जो आहे तो आता संस्था चालकांना देण्यात आलाय. तर खासगी अनुदानित शिक्षण संस्थांमधील शिपाई पदाची पदभरती आता बंद करण्यात आली आहे आणि त्यामुळे राज्यातील खासगी संस्थांमधील तब्बल पंचवीस हजार जागा कायमच्या रद्द झाल्यात. दुसरीकडे दोन हजार तेवीस ते चोवीसच्या संच मान्यतेनुसार लिपिक संवर्गातील पदं आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहा हजार जागा आता भरल्या जाणार आहेत आणि त्यासंबंधीचा शासन निर्णय घेणार आहे. या जागा सरळसेवेतून घर भरण्याचा अधिकार जो आहे तो आता संस्था चालकांना देण्यात आलाय.